नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील एक्सपोर्ट क्वालिटीच्या बनाना हाऊसच्या माध्यमातून ज्या काही बागा उभ्या आहेत अशा पद्धतीच्या घड क्वालिटी जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो. आजचे हे शेतकरी जे आहेत, हे घड जो आहे तो आहे, गाव आहे पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. इथले शंकर महादेव टेकाळे आणि ह्याचे दोन चिरंजीव आहेत, विकास आणि मारुती. या सगळ्या दोन चिरंजीव आणि या टेकाळे बंधूंनी इथलं सगळं केळीचं व्यवस्थापन केलं होतं. पाठीमागच एक मला वाटतं दहा महिन्याच्या आधीच एक गाडी एक्सपोर्टला गेली. दहा महिने पूर्ण रोप लावल्यापासून दहा महिने पूर्ण होण्याआधीच एक गाडी एक्सपोर्टला गेली. त्यानंतर आज एक गाडी लागलेली आहे कटिंगसाठी. आणि त्या निमित्तानं हे एक दहा साडे दहा अकरा महिन्यात जी काय टेकळे बंधूंनी प्रयत्न केलेत हे सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. विकास, तुमचं पूर्ण, मारुती, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगाल कसा?
मारुती शंकर टेकळे.
मोठे
मारुती शंकर टेकळे, पेनूर, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हम्म बरं, सगळं एकूण क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
सहा एकर.
बरं, त्याच्यामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
द्राक्ष, केळी, ऊस
द्राक्ष, केळी, ऊस. हां, आणि बाकी तुमचा व्यवसाय काय आहे मूळ? वेल्डिंग, फाउंडेशन.
आणि द्राक्षाचं फाउंडेशन फाउंडेशन करतो. हां
म्हणजे जे फाउंडेशन जे असतात द्राक्षासाठीचे त्याचं पूर्णपणे फाउंडेशन म्हणा, असे मोठमोठे तुम्ही घेताय चाळीस पन्नास पन्नास एकराचे मोठमोठे प्रोजेक्ट थोडक्यात.
हां हो हो.
आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये इथलं जे शेतीचं नियोजन आहे ते कोण कोण बघते?
वडील, आम्ही दोघं भाऊ.
हां, म्हणजे तुम्ही घरगुती, असं जास्त बाहेरचं लेबर एक्स्ट्रा कोण काय माणूस, म्हणजे गरज पडली तर फक्त तेवढं.
नाही नाही आम्ही हां.
तर अशा पद्धतीनं हे सगळं नियोजन करतात की आपला एक मूळ व्यवसाय आहे त्यांचा, की जे द्राक्ष बागेंसाठी जे फाउंडेशन लागतं ते फाउंडेशन जे आपण शेतकऱ्यांना कधी भविष्यात गरज पडेल तर एक शेतकरी म्हणून किंवा एक शेतकरीच काहीतरी आपल्या द्राक्ष बागायतदारांसाठी काय प्रयत्न करतात त्यांच्यासाठी एक तुमचा नंबर सांगा. म्हणजे जर कसं आहे, ज्या पण शेतकऱ्यांना नवीन असतील कुठल्या पद्धतीने फाउंडेशन करायचं आहे किंवा काय त्याला खर्च येतो ह्या सगळ्या विषयीची कमीत कमी माहिती तरी तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मिळेल. त्यासाठी तुमचं मारुती नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव झिरो आठ झिरो चार झिरो तीन.
हां हां, आणि ह्यामध्ये सगळं तुम्ही लँडस्केपिंग सारखं सगळं आखूनच देता थोडक्यात करून दे
हां, टोटल म्हणजे लागण, फाउंडेशन, शेड बेदाण्याचे पूर्ण तयार करून, हां, वेल्डिंग सगळं करून.
सगळंच टोटल. म्हणजे द्राक्षासाठी जे काही आफ्टर अँड बिफोर सगळ्या काही जी गोष्टी असतील तर त्या त्या टेकडी बंधूंनी इथं आजपर्यंत असंख्य शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत.
हां हां. ते
हे एक निमित्तानं एक शेतकऱ्यांची ओळख व्हावी म्हणून ह्या गोष्टी मी सांगतोय. तर मारुती, ह्या क्षेत्रात पूर्वी काय होत?
अं, केळीच्या अगोदर डाळिंब होती, झाडं गळल्यामुळं परत
बरं, किती वर्ष डाळिंब होत्या?
अं, चार वर्ष होती.
बर, मग डाळिंब काढल्यावर बाकी भरपूर पिकं होती आपल्याकडे, द्राक्ष होती, बाकीची पिकं होती, केळीच का?
हम्म. म्हणजे मित्रांनी सांगितलं, अचित चौरे म्हणून, केळी लावून म्हणले भरपूर रेट बी भेटेल म्हणजे लावलं.
हां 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 म्हणजे मित्रांना सांगितले म्हणून केळी लावली थोडक्यात.
हां, नाही त्याचा काय अनुभव नाही आणि तुम्हीच तुमचं सहकार्य.
नाही, नियोजन तर आहेच आहे, पण एक कमी दिवसात कमी रिस्कमध्ये पैसे मिळवून देणारं पीक म्हणलं तर केळी आहे जवळजवळ.
हम्म. हम्म. केळी हां. हम्म.
त्याचा अंदाज बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आता आलेलाच आहे.
हम्म.
आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये ज्यावेळेस आपल्या ह्या क्षेत्रातनं डाळिंब काढलं त्यावेळेस काय काय तयारी केली तेवढी सांगा की पूर्वतयारी.
हम्म. अं, म्हणजे मशागत केली ना, रोटरलं नांगरलं फणवून सगळी म्हणजे म- मशागत केली परत लागण.
काय मशागत, रोटरलं, नांगरलं, फणलं, काय केलं? हम्म. आणि अंतर काय ठेवलं आपण?
सहा पाच.
सहा बाय पाच. एकूण रोपांची संख्या किती बसवली?
तेहतीसशे.
तेहतीसशे.
हम्म.
आणि क्षेत्र किती ॲक्युरेट, फक्त केळीचं क्षेत्र किती असेल?
हम्म, अडीच पावणे तीन एकर असेल.
अडीच एकर, दोन एकर, किती? पावणे तीन एकरच्या आसपास.
हम्म.
आणि सुरुवातीचं जे व्यवस्थापन आहे ह्याच्यामध्ये शेणखत काय मळी रास रासायनिक खत सोडून जी काय सेंद्रिय खत आहेत ती किती आणि काय प्रमाणात घातली?
हां. बघा की शेणखत शेणखत पंधरा सोळा टेलर टाकला.
तुम्ही मग सांगितलं की किती घातला खत शेणखत विकत,
हां, विकतचा म्हणजे मळी आणि शेणखत मिक्स.
तर त्याचं कॉस्टिंग किती झालं असेल खर्च?
बघा की लाख सव्वा लाखाच्या आसपास गेले, कारण पाच हजार रुपये टेलरना आहे आणि भाडं आहे असं म्हणून सव्वा लाखापर्यंत गेले शेणखत.
नुसता म्हणजे एक लाख रुपयाचं नुसतं शेणखतच घातलं थोडक्यात.
हां.
त्यामुळेच आज एवढं चांगल्या पद्धतीनं घड दिसतं. म्हणजे काय नुसतं आमचं नियोजन आहे, नुसती खतं आहेत, नियोजन आहे असं कोणाचंच नसतं.
हम्म.
सगळ्या गोष्टी जुळवून यावं लागतात. जमिनीची ताकद, शेतकऱ्याचे कष्ट आहे, त्या व्हरायटी, परत त्यानंतर पाणी, हे सगळं आणि वेळच्या वेळेस करणं. नाहीतर मग अशी कितीतरी लोक आहेत नुसती लावली केळी त्याला काय ना मग एवढं एवढे घड पडले, ती एक थोडंसं ही होतं.
वेळच्या. हम्म.
मग करणारे जे आहेत तर तुम्हाला शंभर टक्के दिसणारच.
हम्म.
असं टेकडेंनी इथं सांभाळलेली बाग आणि हे सगळं श्रेय जे आहे फक्त ह्या कुटुंबाच्या कष्टाचं, निव्वळ आणि निव्वळ कष्टाचं.
हम्म.
म्हणजे ही काय फक्त आम्ही निमित्त आहे ह्या गोष्टीसाठी मुळात. नाहीतर काय होतं, जी परफेक्शन जे आहे तुमचं, मी सांगितली ती गोष्ट परफेक्ट झाली म्हणून आज एवढ्या सुपीरियर.
अं, नाही नाही मग नुसत्या कष्टाला बी किंमत नाही साहेब, तुमचं मार्गदर्शन पण.
हां, नाही मार्गदर्शन तर आहेच आहे की, पण शेवट काय होतं सांगतो तुम्हाला, निव्वळ नुसत्या मार्गदर्शनावर ह्या गोष्टी नाही.
हम्म. हम्म. नाही, नुसत्या कष्टाला बी होत नाही.
तुम्ही राबताय ना, नाही हायच आहे, पण तसं नाही, एक एक निमित्त आहे फक्त असं म्हणते.
हां, कष्टाला तर काय उपयोग नाही ना मग. हम्म. हम्म.
पण ज्या वेळेस काय होतं सांगतो तुम्हाला, मार्गदर्शन जरी नाही म्हटलं तुम्ही मोबाईल आहे, कोणतरी असतंय शेजारी पाजारी जुना बागायतदार, त्याचं विचारून कसं तरी करतो माणूस.
हम्म.
पण ज्या पटीत आपण कष्ट करतो त्या पटीत जर फळ नाही मिळालं तर त्या कष्टावरचा विश्वास होतो, ही एक होतं.
हां.
त्यासाठी ह्या सगळ्या चांगल्या पद्धतीची बाग. आणि ह्यात महत्त्वाचा आणखीन एक भाग आहे की हे वडील आणि मारुती आणि विकास, म्हणजे ते आत्ता कटिंग ही करायला लागलेत, विका विकास कटिंग त्यांना घड आपल्या लेबरला घड कापून द्यायचं काम करतात, त्यामुळे ते इथे शूटिंगमध्ये नाहीत.
हम्म. कटिंग चालू आहे. हां, कटिंग चालू.
पण ह्या तिघांच्या कष्टावरती हे सगळं व्यवस्थापन आज इथं झालेलं आहे. त्यानंतर येऊ पुढं आपण शेणखत झाला, एक रासायनिक खताचे आपल्या नियोजनाप्रमाणे आपण डोसेस किती केलेले आहेत इथं भेसळचे?
भेसळच्या चार केलेत.
चार. आणि त्याच्यानंतर जे ड्रीपमधनं काय खतं सोडतो आपण ते किती दिवसाच्या अंतराने सोडले असतील?
हां.
एक पंधरा वीस दिवस, हं दहा दिवसात.
दहा दिवसांनी, दहा दिवसाला, प्रत्येक दहा दिवसाला. हां.
आणि आत्तापर्यंत घडावरच्या फवारणी किती झाल्या?
अं, सात आठ झालेत.
सात ते आठ. साधारणतः दहा साडे दहा महिन्याच्या आत हार्वेस्टिंग झालंय ह्या बागेचं. एवढं प्रायोरिटी मला वाटतं घड पाहिला किती महिन्यात पडला होता बाहेर डिलिव्हरी सुरुवात, वेन कधी चालू झाली?
साडेसहा महिने.
सहा सहा साडेसहा महिन्याच्या आसपास वेन चालू झाली आणि साधारणतः दहा साडेदहा महिन्यापर्यंत पहिलं हार्वेस्टिंग इथं पूर्ण झालं.
हम्म. हम्म.
तर एकदम आदर्श स्थितीची बाग ज्याला म्हणू आपण की ज्याचं सगळं चांगले झालेलं आहे, एक समान घड पडलेले आहेत, एक समान बुडका आहे, एक समान वादा आहे किंवा एक समान सगळ्या गोष्टी आहेत. मध्यंतरी थोडासा थंडीच्या पिरियडमध्ये करप्याचा तेवढा अटॅक झालता किंवा त्रास वाटत होता, ती काय सगळीकडेच होता, पण त्याचंही सुद्धा एक चांगलं व्यवस्थापन नियोजन केलं, झाडात ताकद होती म्हणून काही इथं बद हे झालं नाही.
हम्म, झालं.
आणि आज नुसता पेड्यासारखा माल एकदम प्युअर क्वालिटी ज्याला म्हणू एक्सपोर्ट क्वालिटी. आज फाण्याची संख्या विंक्याल वादा लेंथ लांबी ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर एकदम जबरदस्त पद्धतीनं इथं आलेलं. ते एक जीव आता खर्चाकडे आपण एक जनरली फक्त खर्च सांगायचा, ह्याच्यामध्ये रोपं, त्यानंतर खत, काय शेणखत, फवारण्या, काय लेबर लावला असेल, ह्याचा एक साधारणतः जनरली ह्या तीन एकर धरून चाला नाही का, पावणे तीन एकर आहे ना, एक जनरली तीन एकरापर्यंत जर आहे तर खर्च किती आला असेल?
चार लाख.
चार लाख रुपये. म्हणजे बेसिक नवीन सगळ्यात महत्त्वाचं इथं डबल लॅटरलचा वापर केलेला आहे, सिंगल नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिली एक जुनी वाटतं तुम्ही एक नवीन टाकली का परत नवीन टाकली.
हां, एक डाळिंबीची आहे, नंतर नवीन टाकली. हम्म.
तर डबल लॅटरलचा बी अत्यंत चांगल्या पद्धतीनं फायदा इथं तुम्हाला बघायला दिस मिळतोय. एकदम क्वालिटी, घड, झाडं हे सगळे एकदम सुपिरियर पद्धतीनं इथं आलेले आहेत. तर हे होते शंकर महादेव टेकळे, गाव पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन शेतकऱ्यासोबत ह्यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.